लो बाई, की तू या दिवसा ढवळ्या उभ्याने स्वप्न बघत असशील म्हणून बाई.
ओ हवालदार, जास्त बोलू नका बरं का.
बाई, मी म्हणत होतो बाई.
हा, जरा दुरून म्हणा की.
हो, मी म्हणत होतो बाई की असे उभ्याने स्वप्न बघायची नसतात बाई दिवसा ढवळ्या.
दुरून म्हणा की.
झोपल्याशिवाय बाई, झोपल्याशिवाय. झोपल्याशिवाय स्वप्न बघायची नसतात बाई.
ओ हवालदार, जरा तोंड सांभाळून बोला बरं का.
मग तुझ्या जंगलामध्ये काय बाई?
मी इथे माझ्या सागरला भेटायला आले, कळलं?
म्हणजे? म्हणजे साला बाई प्यारवाली बात आहे वाटते मला.
होय, म्हणूनच मी इथं आले.
हा, म्हणजे त्या मागील दिवसात झुडपाच्या मागे बघितलं बाई, कोंचम कोंचम करताना.
सागर.
बरं बाई, तू सांगितलं तर बाई, नाहीतर साला त्याला असं शिरू शिरू मारलं राहतं बाई.
काय हो हवालदार? तुम्हाला म्हणायचं तरी काय आहे, हा?
म्हणजे साला मायबाप करते जीवाची नि स्वतःची तर बाई. अरे तू या जंगलामध्ये येऊन करतेस बाई, तर बाई.
अरे वा!
चक्क सोन्याची डाळ बाई.
हवालदार आहात म्हणून जरा जास्तच बोलता बरं का?
मला घरी खूप काम असतात ग सपना, म्हणून मला उशीर झाला ग. माफ कर सपना मला.
बरं बाई, मी काय म्हणतो, हवालदाराची थोडीशी ऐका. मी काय म्हणतो बाई, सागर, चालू द्या हे तुमची दबाई मशीन बाई.
आता हा बोला हवालदार.
दबाई मात्र चांगलीच करणार बाई. पण बाई, जास्त दबाई लोलर नको करा. मी येऊन जाईन बाई.
जरा तोंड सांभाळून बोलत जा बरं का. निघा आता लवकर. सागर, अरे, किती उशीर लावलास तू? मला आज तुझ्याशी खूप काही महत्वाचं बोलायचं
अगं, काय बोलायचं आहे? सांग ना सपना, बोल. अगं अगं सपना, तू कसला विचार करते ग?
सागर, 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 तू मला विसरून जा सागर.
काय? अगं, काय ऐकतो मी हे? मी तुला विसरून जाऊ?
हो सागर, तुला मी हेच सांगायला आलो होते इथे.
अगं, असं बोलून तू माझं स्वप्न मोडायला लागलीस ग सपना. अगं अगं, काय ऐकतो ग हे मी?
हे बघ सागर, माझ्या पप्पांनी घेतलेला निर्णय मला पटलाय आणि तो मला स्वीकारावाच लागेल. आणि दुसऱ्या सोबत लग्न करायला नकार दिल्यानंतर माझ्या पप्पांच्या हातून मी किती मार सहन करणार आहे रे? किती मार सहन करणार आहे मी?
अगं अगं सपना, अगं मी खूप मनापासून प्रेम करतो ग तुझ्यावर.
ते सगळं कळतंय रे मला सागर, पण शेवटी नाईलाज आहे माझा.
अगं अगं, मग सांग सपना. अगं अगं, असं खोटं प्रीतीचा डाव रचून माझ्यासोबत तू काय साध्य केली ग? अगं अगं, म्हणायचीस की तुझ्या घराच्या गार सावलीत घटवा का होईना बसावंसं वाटतं, आणि म्हणायची की एकटाच का होईना तुला डोळे बघून बघावंसं वाटतं. विसरली सपना?
ते खरं आहे सागर,
चार्जिंग नाही बे, तुला आता फोडून सांगितले आता मी. अबे, येते चार्जिंग नाही ना पहिला.
पण माझं नशीबच फुटकाय, त्याला मी तरी काय करणार रे? मी तरी काय करणार?
म्हणूनच तुला मला तू तुझ्या फुटक्या नशिबाचं भोग भोगावं लागली. मग सांग सपना, अगं, तू मला विसरायला हवी होतीस तर मग ही माझ्याशी खोटी प्रीत अगं का केलीस? आणि मला तुझ्या प्रेमामध्ये घायाळ करून सोडलीस ग सपना, घायाळ करून सोडलीस. नाही ग सपना, नाही.
सागर, सागर, मला माफ कर. आणि स्वतःची काळजी घे. स्वतःची काळजी घे सागर, स्वतःची काळजी घे.
नशिबाचा खेळ कसा चाले रे, प्रीत वेडे दोन पक्षी दूर झाले. नशिबाचा खेळ कसा चाले रे, प्रीत वेडे दोन पक्षी दूर झाले. प्रीत वेडे दोन पक्षी दूर झाले.
वा सपना, वा वा. अगं, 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 आजपर्यंत मी तुझं खूप काय ऐकलं ग सपना. अगं, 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 हरलोय ग तुझ्या प्रेमात सपना. अगं, हरलोय ग. अगं, अगं, म्हणायची का शेवटच्या क्षणापर्यंत तुला साथ देईन रे सागर. आणि म्हणायची की सागर, अरे सागर, दिवस रात्र तुझ्यासोबत राहीन रे. अगं, मी तुझ्या प्रेमामध्ये इतका वेडा झालो. तू माझा मित्र निशांत सुद्धा मला सांगायचा, अरे, अरे, ही सपना तुझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत तुला साथ नाही देऊ शकणार. पण मी वेडा, पण मी वेडा, कुणाचंच ऐकलं नाही रे सपना. अगं, अगं सपना, मला खूप घायाळ करून सोडलीस ग. नाही ग सपना, नाही. अगं, अगं सपना, मी नाही जगूत ग तुझ्याशिवाय. अगं नाही जगू शकत ग तुझ्याशिवाय सपना. नाही.